रील स्टार ह्या फिल्मची जी कहाणी आहे ती एका पत्र एका हॉकर, ज्याला आपण फेरीवाला म्हणतो, तालुका प्लेसवरती पंचक्रोशीत वेगवेगळ्या गावात तो सायकलला पिशवी अडकवून गृहोपयोगी वस्तू विकतोय तो. आणि ती विकताना त्याची एक युनिक स्टाईल आहे. बच्चन, अमिताभ बच्चनचा तो फॅन आहे, त्यामुळे बच्चन साहेबांची मिमिक्री करणं, बच्चन साहेबांच्या गाण्यांवरती वस्तू विकणं, असा तो अवलिया आहे. म्हणजे जसं की आपण बघतो की मॉल्समध्ये किंवा रस्त्यावरती खूप सुंदर दुकानं असतात आणि त्या दुकानांना दुकानांसमोर आपल्याला आकृष्ट करण्यासाठी मॅनिक्यून ठेवून त्यांना कपडे घातलेले असतात, आतमध्ये छान लाईट केलेली असती, आत एक कर्ण मधुर असं संगीत चालू असतं की आपण शॉपिंग करताना ए सी चालू असतो. पण हा बिचारा रस्त्यावरती ताडपत्री अंथरून त्याच्यावरती वस्तू ठेवतोय, पण त्या विकायच्या कशा, ग्राहकांना आकृष्ट कसं करायचं, तर तो बच्चन साहेबांच्या गाण्यावरती नाच करून त्यांची मिमिक्री करून प्रेक्षक ग्राहकांना आकृष्ट करतोय. असं एक पात्र आहे की भानुदास. भानुदास जो पूर्ण जबाबदार असा पुरुष आहे, तो कुटुंबाची जबाबदारी आहे, बायकोची आणि एका मुलीची आणि मुलाची, असा कुटुंबाचा जो कुटुंब प्रमुख भानुदास आहे, तर तो पूर्ण जबाबदारी पेलतोय फिल्ममध्ये. आणि जो काही अन्याय अत्याचार त्याच्यावरती आणि त्याच्या कुटुंबावर होतोय त्याचा तो कशा पद्धतीनं मुकाबला करतोय, संघर्ष करतोय त्या गोष्टींचा, हे फिल्ममध्ये दाखवलंय. आणि ट्विस्ट टर्न आणि काही फिल्मच्या बाबी असतात की ज्या मी तुमच्यासमोर सांगू शकत नाही, कारण की ते स्पॉइलर होऊ शकतं, तुम्ही फिल्म थिएटरमध्ये बघा. आणखीन एक गोष्ट महत्त्वाची तुम्हाला सांगतो की रील्स म्हणालो की आपल्या डोळ्यापुढे एक गोष्ट येते, ती म्हणजे रील्स आणि कॉलॅबरेशन ह्या दोन्ही शब्दांचं एक सिमी समीकरण आहे. तसंच केरळ आणि महाराष्ट्र ह्या दोन राज्यांचं हे कॉलॅबरेशन आहे. मल्याळम भाषिक जी काही मंडळी आहेत, प्रोड्युसर, डिरेक्टर, डिरेक्टर डिओ लाभलेत फिल्मला ह्या पहिल्यांदा, सिमी आणि रॉबिन. मराठीत मला वाटतं हे पहिल्यांदा घडत असेल, इतक्या मोठ्या फिल्मचे दोन दिग्दर्शक एकत्र येऊन ह्या फिल्मला त्यांनी दिग्दर्शन दिलेलं आहे. त्याचबरोबर विनू थॉमस, जे की साऊथचे तुम्हाला माहीत असेल, तिकडचे दिग्गज कलाकार मोहनलाल यांचा जो दृश्यम फिल्म आहे त्याचे ते म्युझिक डायरेक्टर, ते त्यांनी ह्या फिल्मची तीन गाणी केलेली आहेत. आणि माझा मित्र शुभम भट, त्याने एक गाणं केलेलं आहे की धावू दे जरा वाट पाहूलार, जो की आज ए आर रहमान साहेब साहेबांकडे गेली तीन चार वर्ष झालं, पाच सहा वर्ष झालं तो चेन्नईमध्ये त्यांच्याकडे शिकतो, त्यांना सहाय्य करतो. त्याचबरोबर शिनूप चाको नावाचे जे माझे डी ओ पी आहेत, कॅमेरामन, त्यांची सिने सिनेमॅटोग्राफी तुम्ही आत्ता बघितली असेल, अप्रतिम शॉट्स घेतलेले आहेत, खूप सुंदर लाईटिंग आहे. तर सगळ्या सर्व अर्थानं सर्व पातळीवर हा सिनेमा श्रीमंत सिनेमा आहे. म्हणजे आपण जे बघतो की आपली नेहमी आपलं नेहमी म्हणणं असतं की मराठी सिनेमे हे खूप घाईत चित्रित केले जातात, खूप घाईत घडतात, तितके दमदार नसतात टेक्निकली आणि सगळ्याच पातळीवर. पण आता मगदिरापासून जे काय एस एस राजामौलींनी जे काय सुरू केलं होतं की फिल्ममध्ये ह्या सगळ्या बाबी, टेक्निकल बाबी ज्या आहेत आधुनिक, त्या सगळ्या वापरून सिनेमा कसा पडद्यावरती आणि स्क्रीनवरती श्रीमंत दिसावा, तर ते हे उदाहरण आहे की रील स्टार ही फर्स्ट टाइम तुम्ही जर म्यूट करून ट्रेलर बघितला तर तुम्हाला बिलकुल वाटणार नाही की Marathi Film आहे. ही कुठंतरी बॉलिवूडच्या आणि टॉलिवूडच्या तोडीची फिल्म आपण आज मराठीत केलं आहे. याचा आम्हाला पूर्ण सार्थ अभिमान आहे की आम्ही असं काहीतरी ह्या फिल्म क्षेत्राच्या वाकुपलेमध्ये आमची अशी एक फिल्म असेल की त्या संग्रही आमची फिल्म राहील आयुष्यभर मराठी सिनेमाच्या खात्यात. याचा एक आम्हाला खूप मोठा अभिमान आहे टीम म्हणून. आणखीन एक सुंदर बाब ह्या फिल्मची अशी आहे की ही फिल्म म्हणजे साठ दिवस शूट झालेली आहे, म्हणजे खूप घाईत शूट झालेला सिनेमा नाही, निवांतपणे. आणि ही माणसं खूप चुजी आणि खूप परफेक्श परफेक्शनवर लक्ष देणारी माणसं आहेत साऊथची. त्यांनी वेळ घेऊन केलेला हा सिनेमा आहे. मी आता तुम्हाला जसं म्हणालो की हे दोन भाषांचं, दोन राज्यांचं, एक टेक्निशियन आणि दुसरे अभिनेते कलाकार यांचं एक कोलॅबरेशन आहे. हे तुम्हाला पाहायला निश्चितच आवडेल अशी आशा करतो. चौदा नोव्हेंबरला तुम्ही आपल्या जवळच्या चित्रपटगृहात ही फिल्म ही फिल्म बघण्यासाठी लोकांना आवाहन करा. तुम्ही लिहालच फिल्मबद्दल छान, कारण की फिल्मची दोन गाणी खूप सुंदर झालेली आहेत जी आत्ता यूट्यूबला आहेत आणि त्याचबरोबर एक टीजर आणि एक ट्रेलर आलेला आहे. तर हे बघून तुम्हाला मी जे आवाहन करतोय, मी जे तुम्हाला विनंती करतोय ते तुम्हाला पटेल की तुम्ही हा सिनेमा नक्कीच थिएटरमध्येच पाहिला पाहिजे. हा थिएटरशिवाय तुम्हाला त्याची मजा येणार नाही, कारण की फिल्ममध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या आहेत की ज्या तुम्हाला थिएटरमध्ये बघितल्या. ह्या फिल्मचं म्युझिक, बॅकग्राऊंड म्युझिक आणि म्युझिक हे ॲटमॉस केलेलं आहे. जो ॲटमॉस प्रकार असतो तर तो तुम्हाला थिएटरमध्येच ऐकला पाहिजे. अशा पद्धतीची फिल्म आहे ज्यात माझा रोल भानुदासचा आहे आणि मी रील स्टार आहे ह्या फिल्मचा. <laughs> Thank you, thank you so much.